नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नेर्ले येथील ज्येष्ठ नेते डॉक्टर एस.व्ही. पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शुभम पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य निवास माने, दत्तात्रय कदम यांचा भाजपमध्ये प्रवेश. नेर्ले गाव आणि महाडिक कुटुंबाचे जिव्हाळ्याचे नाते राहिले आहे. नेर्लेत आले की घरात आल्यासारखी भावना होते. भाजपमध्ये प्रवेश केलेल्यांना योग्य सन्मान व न्याय देऊ. यापुढे पार्टी कशी एकसंघ राहील याची काळजी घ्या. येत्या विधानसभा निवडणुकीत शिराळा मतदारसंघात बदल घडवायचा आहे, असा विश्वास sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक यांनी व्यक्त केला. आमदार जयंत पाटील यांचे समर्थक ज्येष्ठ नेते डॉक्टर एस.व्ही. पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शुभम पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य निवास माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते दत्तात्रय कदम यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी महाडिक बंधूंनी प्रवेश केलेल्यांना योग्य सन्मान देऊ अशी ग्वाही दिली. आम्ही अनेक संस्थांचे जाळे उभे केले आहे व टिकवले आहे, त्यामुळे कित्येकांच्या हाताला रोजगार मिळाला आहे. सम्राट बाबा महाडिक यावेळी म्हणाले, येऊ घातलेल्या विधानसभेत नेर्ले गावची चिंता आता मिटली आहे. भाजपमध्ये प्रवेश केलेल्यांनी आता काळजी करायची नाही. आम्ही तुमच्या पाठीशी ठाम उभे आहोत. आमच्या कामाची पद्धत वेगळी आहे. आम्ही कधी खोटी आश्वासने देत नाही. होय तर होय, नाही तर नाही, अशी आमची कामाची पद्धत आहे. यावेळी माजी सभापती जगन्नाथ माळी, वाळवा पश्चिम मंडलचे अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, किसन पाटील, माजी तंटामुक्ती अध्यक्ष सतीश काका पाटील, पैलवान जयकर कदम, हर्षवर्धन पाटील, धनाजी पाटील, PY Patil, Hanumant Kumbhar, Pandurang Patil, Girish Patil, Vaibhav Jakle, Baburao Gurav, Shivaji Patil, Rajendra Nikam, Jaydeep Kadam, Sargam Mulla, Sanjay Vadar, सौ ऋतुजा कदम, सौ अलका विरकर, पलवान दादा सोताटे, विजय नांगरे पाटील, रमेश कदम, कुमार सावंत, रवी कदम, सुरेश बंडगर, शशिकांत जाधव, संभाजी जाधव, लालासाहेब पाटील, संदीप पाटील यांच्यासह नेर्ले गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190. Krishna news, Islampur.